मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्हीही जर स्टेट बँक ऑफ इंडियाचे ग्राहक असाल तर मग तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण की स्टेट बँक ऑफ इंडियाने सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून फिक्स्ड डिपॉझिटवरील व्याजदरामध्ये काही बदल हे केलेले आहे. तर पहा मित्रांनो, आता आपण स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अधिकृत वेबसाईटवरती आलेलो आहे आणि या ठिकाणी मित्रांनो स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे की सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या व्याजदरामध्ये काही बदल हे केलेले आहे. मग मित्रांनो, समोर तुम्हाला जो तक्ता दिसत आहे त्या तक्त्यानुसार तुम्ही जर सात दिवस ते पंचेचाळीस दिवसांसाठी जर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये फिक्स्ड डिपॉझिट करत असाल तर पूर्वी जो तुम्हाला तीन टक्के इतका व्याजदर मिळत होता, आता मित्रांनो तुम्हाला तीन पॉईंट पन्नास टक्के इतका व्याजदर हा मिळणार आहे. आणि तुम्ही जर सिनियर सिटीजन असाल तर पूर्वी जो तुम्हाला तीन पॉईंट पन्नास टक्के इतका व्याजदर मिळत होता, आता यामध्ये बदल करण्यात आलेला असून चार टक्के इतका व्याजदर तुम्हाला मिळणार आहे. यानंतर शेहेचाळीस दिवस ते एकशे एकोणऐंशी दिवसांसाठी जर तुम्ही फिक्स्ड डिपॉझिट करत असाल तर मात्र तुम्हाला पूर्वी जो चार पॉईंट पन्नास टक्के इतका व्याजदर मिळत होता त्यामध्ये बदल करून चार पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतका व्याजदर मिळणार आहे. तर सिनियर सिटीजनला पूर्वी जो पाच टक्के व्याजदर मिळत होता त्यामध्ये बदल करून आता पाच पॉईंट पंचवीस टक्के इतका व्याजदर हा मिळणार आहे. त्याचप्रमाणे एकशे ऐंशी दिवस ते दोनशे दहा दिवस यासाठी जर तुम्ही फिक्स्ड डिपॉझिट करत असाल तर तुम्हाला पूर्वी जो पाच पॉईंट पंचवीस टक्के इतका व्याजदर मिळत होता यामध्ये बदल करण्यात आलेला असून आता पाच पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतका व्याजदर मिळणार आहे. तर तुम्ही जर सिनियर सिटीजन असाल तर मग तुम्हाला पूर्वी जो पाच पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतका व्याजदर मिळत होता यामध्ये बदल करून सहा पॉईंट पंचवीस टक्के इतका व्याजदर हा मिळणार आहे. त्याचप्रमाणे दोनशे अकरा दिवस ते एक वर्ष या कालावधीसाठी जर तुम्ही फिक्स्ड डिपॉझिट करत असाल तर पूर्वी जो तुम्हाला पाच पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतका व्याजदर मिळत होता यामध्ये बदल करण्यात आलेला असून आता तुम्हाला सहा टक्के इतका व्याजदर हा मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही सिनियर सिटीजन असाल तर मग पूर्वी जो तुम्हाला सहा पॉईंट पंचवीस टक्के इतका व्याजदर मिळत होता यामध्ये बदल करून आता तुम्हाला सहा पॉईंट पन्नास टक्के इतका व्याजदर हा मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर मित्रांनो तुम्ही एक वर्ष ते दोन वर्ष या कालावधीसाठी जर तुम्ही फिक्स्ड डिपॉझिट करत असाल तर मित्रांनो यामध्ये कुठलाही बदल केलेला नाही, कारण की पूर्वी जो सहा पॉईंट ऐंशी टक्के इतका व्याजदर मिळत होता तेवढाच व्याजदर तुम्हाला आत्ताही मिळणार आहे. सिनियर सिटीजनला देखील पूर्वी जो सात पॉईंट तीस टक्के इतका व्याजदर मिळत होता तेवढाच व्याजदर आत्ताही तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो तुम्ही जर दोन वर्ष ते तीन वर्ष या कालावधीसाठी जर फिक्स्ड डिपॉझिट करत असाल तर तुम्हाला पूर्वीप्रमाणे जो सात टक्के व्याजदर मिळत होता तेवढाच मिळणार आहे. आणि तुम्ही जर सिनियर सिटीजन जर असाल तर तुम्हाला आणि तुम्ही जर सिनियर सिटीजन असाल तर तुम्हाला पूर्वी जो सात पॉईंट पन्नास टक्के इतका व्याजदर मिळत होता तोच व्याजदर आताही मिळणार आहे. मात्र मित्रांनो, तुम्ही जर तीन वर्ष ते पाच वर्ष या कालावधीसाठी मात्र जर फिक्स्ड डिपॉझिट करत असाल तर पूर्वी जो तुम्हाला सहा पॉईंट पन्नास टक्के इतका व्याजदर मिळत होता त्यामध्ये मित्रांनो बदल करण्यात आलेला असून आता तुम्हाला सहा पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतका व्याजदर मिळणार आहे. आणि जर तुम्ही सिनियर सिटीजन असाल तर पूर्वी जो तुम्हाला सात टक्के व्याजदर मिळत होता त्यामध्ये मित्रांनो बदल करण्यात आलेला असून आता तुम्हाला सात पॉईंट पंचवीस टक्के इतका व्याजदर हा मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाच वर्ष ते दहा वर्ष या कालावधीसाठी जर तुम्ही फिक्स्ड डिपॉझिट करत असाल तर मित्रांनो तुम्हाला पूर्वी जो सहा पॉईंट पन्नास टक्के व्याजदर मिळत होता तेवढाच व्याजदर आताही मिळणार आहे. आणि जर तुम्ही सिनियर सिटीजन असाल तर मात्र तुम्हाला सात पॉईंट पन्नास टक्के पूर्वी जो व्याजदर मिळत होता मित्रांनो आताही तुम्हाला सात पॉईंट पन्नास टक्के इतकाच व्याजदर हा मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही जी फिक्स्ड डिपॉझिटमध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाने जो आपल्या रेट ऑफ इंटरेस्टमध्ये व्याजदरामध्ये जो बदल केलेला आहे तो आपण आता बघितला. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.